माझं नाव हनुमंत भोसले पाटील, शेतकरी संघटना अध्यक्ष, बार्शी तालुका. माझं गाव भोईजे. पीक विम्या संदर्भात आणि किसान सन्मान योजनेच्या निधी न मिळत नसलेले लाभार्थी घेऊन मी गेल्या अनेक दिवसापासून, गेल्या वर्ष दीड वर्षापासून या लाभार्थीला घेऊन तालुका कृषी अधिकाऱ्याकडे, जे तहसीलदारकडे गेलेलो आहे. आधी ही पोष जी आज कृषी विभागाकडे आले, ही सगळ्या प्रक्रिया तहसीलदारमार्फत चालत होती आणि तहसीलदारमार्फत ज्या पोस्टला काम करणाऱ्या त्या विभागातल्या मा माणसाकडे मी यांना घेऊन गेलो. ह्यांना त्या माणसाने के वाय सी करायला सांगितली, आधार लिंक करायला सांगितला, पोस्टातलं खातं काढायला सांगितलं, अनेक प्रकारची त्यांनी मागणी केली. या सगळ्या मागणीची पूर्तता केली, तरीसुद्धा गेले वर्ष दीड वर्ष झालं ही सन्मान निधीचे पैसे प्रत्येक गावामध्ये दहा टक्के लोकांना मिळत नाही. आणि ही खरी या राज्याची, देशाची शोकांतिका आहे. ज्या माणसाला चार दोन पगारी, दहा पगारी, समजा पाच वर्षापासून योजना चालू आहे, वर्षामध्ये तीन वेळा पैसे मिळतात. मग पाच वर्षात किमान पाच त्रिक पंधरा माझ्या हिशोबानं, मग पंधरा वेळा पैसे मिळून त्यातल्या काही लोकांना चार दोन वेळा पैसे आले, पण गेली दहा पगारी या लोकांना आलेल्या आहेत. हे आमचं पिंपरीचं शेतकरी आहेत, ह्यांना घेऊन नवनाथ कराळे म्हणून आमच्या गावचं शेतकरी पुढे या. हे का तुमचं काय नाव?
विश्वनाथ सदाशिव शेट्टी.
विश्वनाथ शेटे. ही सगळी अशी वयवरच माणसं घेऊन मी गेल्या वर्षभरापासून तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार यांचा जाऊन समोर भेटतोय, त्यांनी जी सांगाल ती प्रक्रिया पूर्ण करतोय, पण ह्या लोकांना पगार काय मिळत नाही. इथं आता लांडगे होता, वारंवार ऑफिसची माणसं बदलतात, पण प्रश्न हा तिथं राहतोय, प्रश्न काय बदलत नाही. फक्त माणूस बदलला की तुम्ही माझ्याकडे काल चालता, उद्या चालता असं सांगताय त्यांना. त्याच्यामुळं हा प्रश्न ज्या ह्या पोस्टवर काम करणारी माणसं आहे ती कुणामुळं हे सगळं होतं, त्या माणसावर कडक कारवाई केली पाहिजे. ह्या लोकांची पगार चालू झाल्याशिवाय आणि ह्यांच्या पगारीला मंजुरीचे लेखी पत्र दिल्याशिवाय आम्ही हे आंदोलन स्थगित ठेवणार नाही. आज हे आंदोलन दीर्घकाळ चालणार आहे, कारण गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्नच मिटत नसला तर तहसीलदारला ह्या कृषी विभागाला मी कुलूप लावू का म्हणून सांगितलं. ह्यांनी सांगितलं जिल्हाधिकाऱ्याला पत्र द्या. मी स्वतः माझ्या लेटर पॅडवर जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा पत्र दिलंय. ही प्रश्न सुटत नाही साहेब, ह्याच्यावर मार्ग काढा, पण कोणत्याही प्रकारे मार्ग अद्यापर्यंत निघालेला नाही.
ही प्रक परिस्थिती सगळ्याच राज्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. पण ह्याचा उलगडा झाला म्हणजे आमच्या तिथं शेतकरी माझ्याकडे आल्यामुळं ह्या गोष्टीचा उलगडा झाला आणि ह्याला मागणीचं स्वरूप देऊन आम्ही इथं थांबलेलो आहे. आणि आम्ही या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, जी अशी पीडित लोक आहेत, ती जे यांची योजनेपासून वंचित राहते, या सगळ्याला न्याय दिल्याशिवाय हे आंदोलन स्थगित ठेवलं जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.